नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. मान्सून पुढे सरकला. महाराष्ट्र weather update. उद्या राज्यात ऑरेंज अलर्ट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या चार दिवसापासून मुंबईसह राज्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अनेक भागात अवकाळी पावसानं वादळी वाऱ्यासह धुमाकूळ घातला आहे. अनेक जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मान्सून अंदमान आणि निकोबारमध्ये दाखल झाला. सध्या नैऋत्य मोसमी पाऊस म्हणजेच मान्सून अंदमान आणि निकोबार बंगालच्या उपसागरात मध्यभागापर्यंत दाखल झाला आहे. तर उत्तर पूर्व बंगालच्या काही भागात दाखल झाला असून मंगळवारी कोकणासह गोव्यातील बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही ठिकाणी तर विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये आजपासून पुढील तीन दिवस अनेक ठिकाणी कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात आणि मुंबई शहरात मेघगर्जनेसह वारे वाहण्याची शक्यता वर्तवली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात संध्याकाळी आकाश साधारणपणे ढगाळ राहील आणि वादळासह तुरळक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर राज्यात वाऱ्यांचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास असणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मात्र संपूर्ण महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच कोकणातील विभागात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना मंगळवारी येलो अलर्ट तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून लातूर, धाराशिव या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भात अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.